माननीय आमदार श्री बाबासाहेबजी पाटील साहेब त्यांचा भव्य असा मागणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या नागपूरचे पालकमंत्री माननीय आमदार श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब असणार आहेत सर्व तयारी जवळजवळ झालेली आहे हा तयारीचा अंतिम टप्पा हा भव्य असा कार्यक्रम आपल्यालाही माहीत असावा आणि या कार्यक्रमाची माहिती आपल्या माध्यमात आपल्या माध्यमातून संबंध जिल्ह्याभर महाराष्ट्रभर पसरावी या निमित्तानं संयोजन समितीनं नागरी सत्कार समितीनं आपल्याला बोलायचं ठरवलं मी महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय साहेबांना विनंती करतो की या पूर्ण कार्यक्रमाच्या विषयी आपण सविस्तराशी माहिती

त्याचबरोबर शेजारचे आमदार म्हणून गंगाखेडचे आमदार गुट्टे गंगा साहेब व बाजूचे सत्तावीस तारखेला सकाळी काही लोकार्पण सोहळे आहेत बाबासाहेब पटला काही दूरदर्शन वर दूरदर्शन वर लोकार्पण करणार आहेत उद्घाटन करणार आहे त्याच आणि रात्री साडेपाच ते सहाच्या दरम्यान महात्मा गांधी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर सत्कार समारंभ होणार आहे तर या सत्कार समारंभाची आता जवळजवळ तयारी झालेली आहे तयारी अशी आहे की त्या ठिकाणी सात हजार खुर्च्याची व्यवस्था बसण्याची करण्यात आलेली आहे महिलाला बसण्याची व्यवस्था वेगळी करण्यात आलेली आहे पत्रकाराला बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी फक्त सत्कार मूर्ती राहतील हा नागरी सत्कार आहे परंतु मित्र पक्षाचा नागरी सत्कार आहे तुम्ही प्रश्न विचारता मित्र पक्ष जे आमचे आहेत त्यांच्या वतीनं नागरी सत्कार आहे नागरी सत्कार म्हटल्यानंतर मग सर्वच असते हा परंतु ते जरा आता मित्र पक्षाचा आहे आणि या ठिकाणी सर्व पार्टीचे जिल्हा अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत म्हणजे सगळ्याचे प्रतिनिधी आहेत स्टेजवर स्वतः बसणार नाही काही काम असेल साहेबांना बोलायचं असेल द्यायचं असेल तर जाणार आहोत एक शिस्त पाळायचे तिथं या सोड गर्दी करणार नाही आम्ही तिथं आणि ही सगळी साहेबांना केलेले आजपर्यंतचे काम आणि जेवढ्या आपल्या तालुक्यातल्या मतदारसंघानं गेल्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांना जे काम केलेले विकासाचे त्याचा म्हणून प्रमाणामध्ये दुसऱ्या वेळेस लोकांचा रिपीट आमदार होत पर नाही परंतु लोकांना एक दोन तीन रेकॉर्ड तोडले रिपीट ते एक रेकॉर्ड तोडलं गेलं आणि गेल्या वेळेस एकोणतीस तीस हजार होते ते एकतीस हजार सातशे आठशे मतानं पुन्हा लोकांना निवडून दिले हे दोन रेकॉर्ड फोडले आणि आम्ही पुन्हा राष्ट्रवादीच्या वतीनं आमचे सर्वोच्च नेते अखिल भारतीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री दादा यांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ गेलं आणि दोन वेळेस साहेब निवडून आलेले हे तिसरी वेळ आहे तर आम्हाला या बंद, मंत्रिमंडळामध्ये आमच्या आमदाराला सामील करून घ्या असं आमचं शिट्टम भेटल्यानंतर दादा समाधान समाधानकारक उत्तर दिले आणि ते सगळं हे झाले व्हायरल झाले तुम्ही बघितलो मी स्वतः बोललो होतो माझ्यावर शिवाजीराव ते होते परंतु आंधळा मागते एक डोळा पण दोन डोळे दिले दादाला पण दादा कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री जे की महाराष्ट्राचा करा आहे सहकार हे मंत्रीपद दिल्यामुळं दादा जसं जस मतदारानं बाबासाहेब पाटलाचा सन्मान केला तस दादा आपल्या या मतदारसंघाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान केला सहकार मंत्री पद जे नंबर दोनच पद आहे आणि त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री दिलं जी काही आपल्याला अपेक्षाही नव्हती पण कॅबिनेट मंत्री आणि सहकार मंत्री पद दिलं त्याच्याबद्दल जनतेच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं मित्र पक्षाच्या वतीनं सत्तावीस तारखेला देखणा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे त्याच कारण हे आहे आणि त्या ठिकाणी ऋण व्यक्त करायचं आम्हाला प्रदेश कार्यालयाचे अखिल भारतीय कार्यालयाचे अशा पद्धतीनं असा एक कार्यक्रम होणार आहे आणि आपले तर शिवेंद्रराजे भोसले हे अतिशय ऍक्टिव्ह त्यांच्याकडे बांधकाम सार्वजनिक खात आहे म्हणजे आपल्या या ठिकाणी आता रेस्ट हाऊस आहे मागणी न करता दोन मजली रेस्ट हाऊस होणार आहे त्या ठिकाणी आता रा, रंगरंगोटी चालू आहे काही रोड आपण मागणी करायची त्या ठिकाणी महत्वाचे जे रोड आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला मागणी करायची रूट जे आता अंबाजोगायची फार गर्दी झाली इकडे रिंग रूट आहे हो असा लातूरला जाण्यासाठी परंतु अंबाजोगायच्या हो मुखेडूर इकडून उदगिरून अंबाजोगायला हो जाणारे गाड्या सगळ्या आहे बसेश्वर चौक शिवाजी चौक आपला ह्याचा चौक तशी फसला तिथला चौक अशा पद्धतीनं गर्दी तर आम्ही इकडून तळेगाव इकडे जाणार रोड हे रिंग रोडची मागणी करायची पक्षाच्या वतीनं मागणी करणार आह बा, नामदार बाबासाहेब पाटलाकडे मागणी करायचे आणि शिवंदरराजे भोसले यांच्याकडे मागणी करायचे आणि ते निश्चितपणे आम्हाला देतील असा कारण महत्वाची मागणी असल्यामुळे असतील काही लोकातून मागण्या आल्या उद्यापर्यंत हे जाण ते सगळ्या त्यांना मागणी मागण्या करणार आहोत आणि हे मागण्या सगळ्या मंजूर करून घ्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत म्हणून हा कार्यक्रम लोकांपर्यंत जावा म्हणून मोठ्या प्रमाणावर आम्ही अलाउन्सिंग केलेले आहे दहा हजार कंप्लेट काढलेत दोन तीन गाड्या अलाउन्सिंगच्या प्रत्येक बाजारामध्ये इकडे तिकडे सध्या अलाउन्सिंग लोकांपर्यंत जाण्यासाठी सध्या योजना लागू केलेली आहे ती महत्वाची योजना पत्रकाराला बोलून लोकांपर्यंत हा कार्यक्रम जावा म्हणून तुम्हाला या ठिकाणी पत्रकाराला या ठिकाणी विनंती करून पत्रकार परिषद घेतलेली आहे आमचा हा जो कार्यक्रम आहे तर तुझा विनंती आहे घेऊन जावा हे विनंती करण्यासाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे अशा पद्धतीनं कार्यक्रम यशस्वी व्हावा आणि त्याच्यामध्ये जनतेचा सहभाग आहे दुसरी एक महत्वाची योजना अशी की आहे खेड्यापाड्याला पत्रक जाऊन त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर लोक येणार आहेत पण जे असोसिएशनचे अध्यक्ष आहे समजा किराण असोसिएशन अध्यक्ष आहे त्याला स्वतः आम्ही केले आणि तुमच्या वतीने तिथं सत्कार करा असं सांगितले किराणा जनरल स्टोर्स मेडिकल डॉक्टर असोसिएशन वकील बारचा अध्यक्ष शिक्षक अध्यक्ष जे संघ अध्यक्ष सेक्रेटरी जे असतील त्यांना पत्र दिले अशा सगळ्याला बोलवून घेऊन ना? था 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 त्या ठिकाणी सर्वाच्या वतीनं नागरिकाचा त्या नागरिकाच्या वतीनं सगळ्या असोसिएशनच्या वतीनं आणि मतदाराच्या मतदार राजाच्या वतीनं त्या ठिकाणी नागरिक सत्कार होणार आहे अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणखी काय काय सूचना काय असतील तर आम्ही तेही करू एवढं बोलून अधिक काय न बोलता तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल सगळ्याला आभार मानतो आणि आम्हाला जाहिरात द्यायचे तर उद्या सकाळी असेच तोराव देशमुख तुम्हाला इथे बोलून घेऊन जाहिराती देतील आणि प्रत्येक पत्र पत्रकार जसा असेल तसं जाहिरात दिली जाईल पत्रकाराचा खप पाय जसं जसं असेल ठीक आहे आता ते पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा पत्रकार संघाच्या वतीनं सुद्धा त्या ठिकाणी बरं झालं आम्ही ते पत्रकार संघा पत्रकार हातातच पण आम्ही ते विसरलो होतो ठीक आहे आम्ही पत्रकार संघाच्या होती साहेबांचं राजेच आम्ही स्वागत करतो पहिला वेळ तुम्हाला खूप

चॅनल वाले सुद्धा आणि चॅनल त्या माध्यमातून लोकांपर्यंत हा देखना कार्यक्रम घेऊन जावा एवढी या ठिकाणी विनंती करून आधी काही न बोलता चहा पाण्या माझं महाराष्ट्र महाराष्ट्राच्या पशु विभागाची एकशे चौऱ्याऐंशी हेक्टर जागा ही शिल्लक आहे काहीच नाही पशु संवर्धन विभाग